Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
Sangli जिल्ह्यातील मिरज येथे हाजी अब्बास पिरखान यांनी आयुर्वेदिक औषधांच्या माध्यमातून महाराष्ट्र व कर्नाटक येथील अनेक रुग्णांना बरे केले आहे. आजही त्यांच्याकडे हजारो रुग्णांची गर्दी असते. या कामी त्यांचे सुपुत्र अस्लम पिरखान व जावेद पिरखान हे आलेल्या सर्व पेशंटची काळजीपूर्वक चौकशी करून आपल्या वडिलांच्या कामाला मदत करतात व योग्य आयुर्वेदिक औषधे दिले जातात. या ठिकाणी शरीरातील सरकलेले हाडे बसवणे, पाठ दुखणे, गुडघे दुखणे, हातपायात मुंग्या येणे, पाय मुरगळणे, हात लचकणे, मुळव्याध, मुतखडा, पित्त, दमा, संधिवात, मानमणी, कंबरमणी, स्पॉन्डॅलिसिस आदी आजारांवर या ठिकाणी उत्तम प्रकारे आयुर्वेदिक इलाज केला जात आहे. तसेच आठवड्यातील शुक्रवार सोडून साही दिवस हा दवाखाना सकाळी दहा ते पाच पर्यंत चालू असतो. हाजी अब्बास पिरखान यांचा मोबाईल नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस बत्तीस सतरा सत्याऐंशी. या नंबरवर अकरा ते चार पर्यंत कॉल करा व येथील पत्ता आहे हाजी अब्बास पिरखान, बुधवार पेठ, मिरज, जिल्हा सांगली.
मी कोल्हापूरमध्ये कमीत कमी दोन ते तीन वर्ष मी सात सतत मी जात होतो आणि माझा गुरु बापू बेलदार पैलवान हे पैलवानपाशी मी विद्या शिकली. त्यानंतर मी या औषधाचं काम कोल्हापूरमध्ये डोरले यांच्यापाशी मी शिकलो आणि डोरल्यापाशी शिकल्यानंतर हे मी घुंगूर आणि प औषध मी हे साधारणपणे प्रत्येकांना रोग विचारून देत होतो. रोग विचारताना काय झालं काय नाही विचारून कोणाचं मणक्याचं, कोणाचं कमरेचं, कोणाचं संधिवात, कोणाचे मुतखडा असे काय लोकांना मी औषध देत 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 माझी लाईन चांगली बसली आणि प्रत्येकानं गुण आलेला आहे आणि आज बी गुण आहे आणि प्रत्येक लोक लांब लांब नाही माझ्यापाशी येतात.
हे आम्ही एकोणीसशे ऐंशीपासून सुरुवात केलं आमच्या वड वडिलांनी आणि त्यानंतर आम्ही माझं नाव अस्लम अब्बास पीरखान आणि माझा भाऊ जावेद अब्बास पीरखान, आम्ही त्यांच्या हाताखाली तयार झालो आणि त्यानंतर आम्ही तीन वर्ष कोर्स करून नॅचरोपॅथी आणि या या यापुढं आम्ही सुरुवात केली. त्यानंतर मग आमचे वडील थोडं थोडं करत करत हाडं बसवायचं काम आणि मग त्यानंतर औषध द्यायचं काम सुरुवात केली. मग पंच्याण्णवपासून जे आम्ही एकदा घरी बसलो जुन्या घरात, त्यानंतर त्यांच्या हाताखाली आम्ही दोघंजण आलो, जावेद आणि असलम. मग त्यानंतर सुरुवात झाली. आतापर्यंत आम्ही पूर्ण मेरा साहेबाची कृपा आहे, परमेश्वर कृपा आहे, रोज शंभर पेशंट येतात आणि त्यांना त्यांना रिझल्ट आलं, रिझल्ट येत गेलं आणि
देवाची कृपा हजारो पेशंट येतात. किती पेशंट भेटले?
आणि लांब लांब नाही येतात. रत्नागिरी, चिपळूण, खेड, दापोली, पूर्ण कर्नाटक, महाराष्ट्र, संपूर्ण मुंबई, पुणे राज्यावर सगळं पूर्ण पेशंट येतात.
मुंबई,
आमचं जास्त ऑर्थोपेडिक, कंबरमणी, मानमणी, हिप जॉईंट, नी जॉईंट, संधिवात, दमा, मूळव्याध, मूतखडा, पित्त यावर आपल्याकडे उत्तम प्रकारे आयुर्वेदिक इलाज केला जातो.
कंबर,
आपल्या बाहेर नाही येतात, आपले गोरगरीब येतात, त्यांना चा चांगलं रिस्पेक्ट देऊन चांगलं प्रकारचं ट्रीटमेंट देऊन आम्ही पाठवून देतो. सकाळी दहा ते संध्याकाळी पाचपर्यंत चालू असतो आणि शुक्रवारी बंद असतो.
आयुर्वेदिक म्हणजे कसं आहे, थोडक्यात हा औषधामध्ये कुठलेही साईड इफेक्ट नसतो. आयुर्वेदिकमध्ये कुठल्याही औषधामध्ये लाभ येतो, त्याचं कुठलंही अपायकारक होत नाही. त्यामुळे आयुर्वेदिकला भरपूर रिस्पॉन्स आता चांगला पेशंटचा आहे, त्यामुळे त्यांना रोग्यांना भरपूर फायदा होतो. ॲलोपॅथिकमुळे काही साईड इफेक्ट होतात, काही लोकांना त्रास होतो, त्यामुळे आयुर्वेदिक औषधामुळे कुठलाही त्रास होत नाही. त्यामुळं पेशंटचं भरपूर आयुर्वेदिकला वर्णन आहे. आजकाल कल भरपूर बाहेरचं खाणं वाढलेलं आहे, फास्ट फूड, बाहेरचं खाणं, आपलं काय म्हणतात ते चिकन वगैरे हे ते असलं बंद करून थोडं घरचं खाणं पण वाढवायला पाहिजे. आणि त्याबद्दल पेशंटने बाहेरचं फास्ट फूड दुर्लक्ष करायला पाहिजे. आणि घरगुती जेवण आहे ते त्याच्याकडे लक्ष करून सध्या तो जे जास्त भाजीपाला अन्नधान्य, कडधान्य हे भरपूर खाणं आवश्यक आहे.
व्यायाम, योगा
आणि थोडंसं योगा, व्यायाम हा पण करणं गरजेचं आहे.
आमचे वडील मा पाठी म्हणजे मानकेला त्यांची चमक भरलेली, तर आम्हाला सांगण्यात आलं की इथं असं असं येऊन जावा म्हणून. आम्ही एका ठिकाणी दाखवलं त्यांना की त्यांनी म्हटले की ऑपरेशन करावं लागेल आणि ऑपरेशन करून चान्सेस कमी, म्हणजे अजून झोपून राहतील असं त्यांनी सांगण्यात आलं. मग आम्ही एकाने आम्हाला ह्यांचं सांगितलं असं असं जाऊन तिथं बघा. पण आम्ही जेव्हा ह्यांच्याकडे आलो त्यावेळी एक महिन्या दीड दोन महिन्यात त्यांना रिझल्ट आला की जेणेकरून त्यांनी उठून बसून चाला लागले.
चौदाशे.
आणि आता त्यांनी दीड वर्ष झालं त्यांनी यांची ट्रीटमेंट घेतात, एकदम खडखडीत व्यक्ती आहे आता, म्हणजे कुठेही जाऊन प्रवास करू शकतोय असा माणूस झालेला आहे तयार.
आणि ऑपरेशन केस वाचले आमचे.
आणि त्यांचं वय आता पंच्याहत्तर आहे, तरी सुद्धा त्यांनी आता व्यवस्थित आहे. की असे दोन तीन जणांना मी यांचा सल्ला दिलताच, दोन तीन जण इथे येऊन भेटून गेले, त्यांचं औषध अजून त्यांनी चालू ठेवल्यात, त्यांना पण रिझल्ट आलेला आहे. आमच्या इथले जे ठराविक जे माझे जे संबंधित येतात पहिला, तर त्यांना मी पहिला यांचं परा पहिला प्राधान्य देतो, बाबा यांना जाऊन भेटून तुम्ही दाखवा. आणि त्यांनी जे दाखवले ते त्यांचं अजून सुद्धा त्यांचं ट्रीटमेंट चालू आणि व्यवस्थित आहे त्यांनी आता.
हाजी साहेब त्यांच्याकडे आम्ही घेऊन आलो काय आणि जवळजवळ तिने ते सांगितलं आम्हाला की सहा महिने तुम्ही ट्रीटमेंट चालू ठेवा आणि नो ऑपरेशन तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट आम्ही देतो म्हणून. तर पहिल्या महिन्यामध्येच काय जे तिने वॉकर घेऊन चालत होते किंवा दोन माणसं धरून घेऊन त्यांना उठायला बसायला लागत होतं, ते अक्षरशः स्वतःहून ते चालायला लागले. काय आणि त्यांचं बघून ते त्या गल्लीतली लोक ती विचारायला लागली की एकतर तुम्ही कुठं जाता तिथं आम्हाला घेऊन चला, काय नाही तर म्हटले आम्हाला ॲड्रेस द्या, आम्ही तिथं जातो. काय आणि सहा महिन्याच्या आत जवळजवळ म्हणजे महिन्या दीड महिन्यामध्ये त्यांना ना उठायला बसायला वगैरे व्यवस्थित आलं, काय प्रॉब्लेम नाही, काय नाही आणि खणखणीत आहेत, काय अडचण नाही.
नमस्कार, मी सुभाष जनार्दन बडगावकर, मी सोलापूरहून आलो आहे. माझी पत्नी शीर दबल्यामुळं इथं आम्ही पिरखान डॉक्टरांकडे दाखवायला गेले तीन चार वर्ष येतोय सातत्याने. मी सोलापुरात आयुर्वेद ॲलोपॅथीची खूप औषधं घेतली, पण कुठल्या औषधाने म्हणावा असा गुण आलेला नाही. पण मला सरांचं नाव, पिरखान सरांचं नाव आमच्या मेवणाकडनं कळलं, पुण्यात असतात ते, ते पण औषध घेतात. त्यांनी मला नाव सुचवल्यानंतर मी गेले दोन तीन वर्ष इथे येतोय आणि याचा गुण चांगला आहे. अगदी अपेक्षेपेक्षा चांगलं आहे की ती पहिले उठत सुद्धा नव्हती सकाळी लवकर, पण आता व्यवस्थित उठणं बसणं व्यवस्थित काम चालू आहे आणि आम्ही सातत्याने औषध घेतोय ते. पण सरांना खूपच धन्यवाद. आपणही सर्वांनी या पिरखान सरांचा अनुभव घ्यावा. आयुर्वेदिक औषध हे नेहमीच आपल्याला काही अपायकारक ठरत नाही, तर तुम्ही निश्चित याचा लाभ घ्यावा अशी मी आपल्याला विनंती.
डी न्यूज मराठीसाठी लक्ष्मण दुपारगुडे, मिरज, सांगली.